Welcome back friends, me Vagabond Mac. मित्रांनो, गेल्या 2-3 दिवसापासून आपण टीव्हीवर, सोशल मीडियावर एका गोष्टीची चर्चा घडताना, बातमी बनताना आपण बघत आहोत. ते म्हणजे समृद्धी महामार्गावर रस्त्यावर खिळे लावण्यात आलेले आहेत आणि हे खिळे लावून तिथे दरोडेखोरी किंवा चोरीमारी, लुटमारीचा प्रकार घडण्याची शक्यता आहे. त्याच्यावर काही एक्सप्लेनेशन्स पण आलेली आहेत की हे रोडचं बांधकाम सुरू आहे आणि त्या बांधकामासाठी हे खिळे लावण्यात आलेले आहेत, ते कुठल्या चोरांनी लावलेले नाही, पण हे धोकादायक पद्धतीने लावलेले आहेत असंही लोकांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, आता मी आहे हे समृद्धी महामार्गावर. समृद्धी महामार्गावर मी आता सिन्नर इंटरकनेक्शनला आहे आणि सिन्नर इंटरकनेक्शनकडनं मी इथून औरंगाबादच्या दिशेने किंवा संभाजीनगरच्या दिशेने, छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने मी जात आहे. रस्त्यामध्ये आपण हा रियालिटी चेक करणार आहोत की खरंच या महामार्गावर असे काही खिळे लावण्यात आलेले आहेत का, या पद्धतीचं काही धोकादायक बांधकाम किंवा डागडुजी सुरू आहे का, हा महामार्ग हा इतका धोकादायक आहे असं लोकांचं का म्हणणं आहे, या महामार्गाच्या बांधकामांमध्ये काही त्रुटी आहेत का, आपण जे जनता आहे, आपण जे नागरिक आहे ते प्रवास करताना काळजीपूर्वक प्रवास करत नसल्यामुळे, नियमांचं पालन करत नसल्यामुळे या महामार्गावर अपघात घडता आहेत आणि हे अपघात आपल्याला जीवघेणे ठरत आहेत. तर चला, प्रवासाला सुरुवात करू, टूरला सुरुवात करू. आपण इथून समृद्धी महामार्गाने जाणार आहोत आणि रियालिटी चेक करणार आहोत की खरंच खिळे इथे लावलेले आहेत का, धोकादायक बांधकाम आहे का आणि अपघाताचं प्रमाण इथे का आहे. मित्रांनो, हा समृद्धी महामार्ग हा आंतरराष्ट्रीय दर्जाचा महामार्ग आहे. इथे वेगवान प्रवासासाठी म्हणून हा मार्ग डिझाईन करण्यात आलेला आहे. या महामार्गावर 120 किलोमीटर पर आवर इतक्या वेगाने गाड्या पळवण्यासाठी शासनाने परमिशन दिलेली आहे. अर्थातच ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तुमच्या गाडीची, तुमच्या वाहनाची क्वालिटी काय आहे, कंडिशन काय आहे, तिचा मेंटेनन्स किती झाला आहे, कसा झालेला आहे, हे पण बघणं गरजेचं आहे. तुमच्या वाहनाची कंडिशन इतक्या वेगवान प्रवासासाठी योग्य नसेल, सुटेबल नसेल, तर इतक्या वेगाने या महामार्गावर गाडी चालवणं तसं म्हणायला गेलं तर चुकीचं ठरतं. तुमच्या वाहनाच्या टायरची कंडिशन कशी आहे, टायर नवीन आहेत, जुने आहेत, घासलेले आहेत, टायरमध्ये हवा किती आहे, तुम्ही तुमचं म्हणजे ड्रायव्हिंग स्किल, तुमचं हे गाडी चालवण्याची क्षमता ही किती आहे, हे सुद्धा या महामार्गावरनं प्रवास करताना खूपच महत्त्वाचं ठरतं. त्यामुळे हा महामार्ग आपण प्रवास करत असताना कायम एक सुरक्षा या दृष्टीचा विचार करूनच आपल्याला प्रवास करणं गरजेचं असतं. अतिशय सुंदर अशा पद्धतीने बांधलेला हा महामार्ग आहे. 3 लेन ह्या साईडला, डाव्या साईडला आणि 3 लेन उजव्या साईडला असा थाट ह्या महामार्गाचा आहे. सुंदर आहे. आणि जर आपण 100च्या स्पीडला साधारणतः गाडी चालवली तर हा महामार्ग खरंच सुरक्षित असू शकतो. 100च्या वरती या महामार्गावरनं प्रवास करणं धोकादायक असतं. साधारणतः उजव्या साईडची पहिली लेन आहे ही वेगवान प्रवासासाठी, सेकंड आहे ही मध्यम प्रवासासाठी आणि तिसरी हे कमी स्पीडच्या प्रवासासाठी म्हणून इथे मार्क केलेली असते. पण आता आपण बघता आहात मधल्या लेन म्हणजे सेंट्रलच्या 2 नंबरच्या लेनमध्ये आपल्या समोर आता एक ट्रक चाललेली आहे आणि ही ट्रक बऱ्याच वेळापासून चाललेली आहे. आणि तुम्ही बघू शकता की या अशा ट्रक ड्रायव्हरच्या चुकीमुळे बऱ्याच वेळा अपघाताला निमंत्रण मिळत असतं. त्याच्या बाजूला तुम्ही बघितलं की एक गाडी गेलेली आहे. आपण साधारणतः 80च्या स्पीडला आहोत आणि इथून माझ्या बाजूनी ज्या गाड्या पास होता आहेत त्या 120, 130 किंवा त्याही पुढे आपल्याला पास होताना दिसत आहेत.
जर आपण ह्या महामार्गावर वेगावर नियंत्रण ठेवलं नाही तर हा महामार्ग निश्चितच धोकेदायी ठरू शकतो, अपघाताला निमंत्रण देऊ शकतो. हे आणखीन एक ट्रक तुम्ही बघू शकता जी आता सेकंड लेनमध्ये आहे, पण ही ओव्हरटेक करण्यासाठी घुसलेली असल्यामुळे या गोष्टीचं एक नियम पाळतो आहे. पण समोर आपण बघू शकतो दोन ट्रक एकमेकांच्या बरोबरीला चालत आहेत आणि दोन्ही ट्रक, एक ट्रक त्याच्यातली सेकंड पोझिशनला बऱ्याच काळापासून आहे. मित्रांनो, बघत असाल ही पण एक ट्रक आहे जी मधल्या लेनमधनं चाललेली आहे. साधारणतः कुठल्याही महामार्गांवर उजवीकडची लेन असते ही वेगवान प्रवासासाठी असते आणि अवजड वाहनांनी डाव्या दिशेने डाव्या साईडने चालावं हे अपेक्षित असतं. पण तुम्ही बघत असाल तर किंवा अनुभव घेतला असेल तर साधारणतः प्रत्येक महामार्गावर हे उजव्या साईडने अवजड वाहनं चालतात आणि त्यामुळे रहदारीला बराच अडथळा निर्माण होतो आणि अपघाताचं प्रमाण सुद्धा त्याच्यातनं वाढत असतं. खूप सुंदर असा महामार्ग आहे आणि रस्त्याच्या बाजूला आपण तुम्ही बघत असाल हे बॅरिकेड्स निर्माण केलेले आहे. हे याचं कारण असं असतं की ह्या भागांमध्ये वारा हा खूप जोरामध्ये वाहत असल्यामुळे वेगवान प्रवासामध्ये अडथळे येऊन ड्रायव्हरचं नियंत्रण कमी होऊ शकतं, नियंत्रण तो घालवून बसू शकतो. तर त्याच्यासाठी या प्रकारचे बॅरिकेड्स तयार केलेले असतात की हवेचा झोत डायरेक्ट तुमच्या वाहनांवर येऊन आदळू नये.
बोर्ड लावलेले आहेत इथे जागोजागी. लेफ्ट साईडला 80 आणि मधल्याला 100 आणि उजव्या साईडला 120च्या स्पीडनी तुम्हाला जायला परमिशन आहे, असे बोर्ड जागोजागी लावण्यात आलेले आहेत. तरी लोक या गोष्टीचं पालन करत नाही. मित्रांनो, आपण जवळजवळ 100च्या स्पीडनी जात आहोत आणि आपल्याला ही क्रॉस करून जाणारी जी व्हेकल आहे ती साधारणतः 140च्या स्पीडला आहे, तितकीच वेगाने ती पुढे जात आहे. मित्रांनो, सरळ सरळ रस्ता आहे आणि त्यामुळे तुम्ही फक्त ॲक्सिलेटरवर पंजा ठेवल्याबरोबर गाडी 100 पेक्षा जास्त स्पीडनी पळायला सुरुवात करते. त्यामुळे ह्या रस्त्यावर तुमच्या वेगावर नियंत्रण ठेवणं खूपच आवश्यक आहे. सरळ रस्ता असल्यामुळे एक संधीपणा आल्यामुळे माणसाला झोप येऊ शकते आणि अपघाताला ते कारणीभूत ठरू शकतं. त्यामुळे आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. रस्ता खूप छान आहे, पण सुरक्षा पण माणसाची तेवढीच महत्वाची असते. हे बघू शकता मित्रांनो, गाडी जवळ जवळ 170च्या स्पीडला आहे. आत्ताच एका कुत्र्याला तिथे ऍक्सिडेंट होता होता वाचलेली आहे. या प्रकारची काही चित्रकारी, काही पेंटिंग्स आपल्याला बघायला मिळतात. ड्रायव्हरला जरा त्याचं अटेन्शन फ्रेश व्हावं, मूड फ्रेश व्हावा म्हणून ह्या पद्धतीचं चित्रीकरण केलेलं असतं, चित्र काढलेली असतात. जागोजागी स्पीडसाठी त्यांनी नोटिफिकेशन्स दिलेली आहेत, सूचना लावण्यात आलेल्या आहेत आणि वेगावर नियंत्रण ठेवणं या महामार्गावर हे सुरक्षेचं एक प्रमुख साधन आहे, कारण आहे. वेग जर तुमचा व्यवस्थित नसेल, आटोक्यात नसेल तर तुम्हाला अपघाताला समोर जावंच लागेल. परत बघू शकता, हा मोठा ट्रक 2 नंबरच्या लेनमधनं प्रवास करतो आहे. अवजड वाहनांनी डाव्या बाजूनी चालावं हा साधा नियम आहे महामार्गावर प्रवास करण्याचा, आणि तो सुद्धा इथे पाळला जात नाही. पोलिसांकडनं किंवा रोड अथॉरिटीकडनं ह्यासाठी सुद्धा काही प्रयत्न केले गेल्याचं दिसत नाही. जर समजा रोडवर तुम्ही जे कॅमेरे लावतात ते कॅमेरे जर हे असे इन्सिडन्स रेकॉर्ड करतील आणि त्यांना ॲटोमॅटिक चलन जायला जर सुरुवात झाली तर ट्रक ड्रायव्हरकडनं ह्या पद्धतीचं कृत्य होणार नाही आणि अपघात कमी होण्यासाठी मदत होईल. रोड हा सरळ सरळ असल्यामुळे आणि आजूबाजूला खूप काही बघण्यासारखं नसल्यामुळे एकसुरीपणा तुमच्या ड्रायव्हिंगमध्ये येत असतो आणि त्यामुळे तुम्ही रोड हिप्नोसिसचे शिकार होऊ शकतात आणि ते एक मोठं कारण असतं अपघात घडण्यासाठी. इथे तुम्ही बोर्डवर बघू शकता, छोट्या गाड्यांसाठी 120 आणि अवजड गाड्यांसाठी 80 एवढाच प्रवास म्हणजे वेग मर्यादा त्यांनी डिफाईन केलेली आहे. पण इथे चालणारे ट्रक हे साधारणतः 100च्या वर स्पीडमध्ये पळता आहेत. मित्रांनो, तुम्ही बघता आहेत, आत्ताच आपण समृद्धी महामार्गावरनं एक्झिट घेतलेली आहे. आपण रियालिटी चेक करत होतो की ज्या बातम्या येत आहेत गेल्या 2-3 दिवसापासून की समृद्धी महामार्गांवर खिळे आहेत आणि त्यामुळे अपघात होऊ शकतात, धोकादायक पद्धतीचं बांधकाम सुरू आहे, तर असं मला काहीही आढळून आलं नाही. समृद्धी महामार्ग हा एकदम उत्तम रीतीने बनवण्यात आलेला आहे आणि इथे सगळ्या गोष्टींची काळजी घेण्यात आलेली आहे, तशा सूचना लावण्यात आलेल्या आहेत. मी जे चेक केलं त्याप्रमाणे काही धोकादायक पद्धतीने आपले ड्रायव्हर हे गाड्या चालवत असतात.
जिथे 120ची लिमिट आहे तिथे 180, 200च्या स्पीडनी गाड्या जात असताना मी बघितल्या. हे धोकादायक आहे. ट्रक चालक थोडेसे बेदरकारपणे गाड्या चालवता आहेत, त्यांना नेमून दिलेल्या लेनमध्ये गाड्या चालवत नाही आहेत आणि त्यामुळे अपघाताला निमंत्रण मिळू शकतंय. तर इथे कुठेतरी सरकारने काळजी घेणं गरजेचं आहे. या फक्त समृद्धी महामार्गावरच नाही तर प्रत्येक महामार्गावर मी बघितलं तर उजव्या साईडला जी वेगवान लेन असते तिथे ट्रकवाले गाड्या चालवत असतात. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. त्यामुळे आपल्या नागरिकांची सुरक्षा, प्रवासाची सुरक्षा ही वाढेल. तर रियालिटी चेकमध्ये मला हा समृद्धी महामार्ग पूर्णपणे सुरक्षित लाभलेला आहे, दिसलेला आहे. आपणही एकदा ह्या महामार्गावरनं प्रवास करून ही खात्री करू शकता की हा महामार्ग प्रवासास किती योग्य आहे, किती सुरक्षित आहे. तर चला, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Take care and good bye.